मित्रांनो, आपण बऱ्यापैकी बरेच जण म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करत असतो, परंतु ते Mutual fund विक विकल्याच्या नंतर आपल्याला पूर्णपणे टॅक्स किती द्यावा लागणार आणि आपल्याला सगळ्या आपल्या प्रॉफिटचा टॅक्स किती द्यावा लागणार का, टॅक्स भरपूर जातोय का, ह्या सगळ्या गोष्टीचे प्रश्न आपल्या बऱ्याच जणांना पडत असतात. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ बनवलेला आहे मी की पूर्णपणे वेगवेगळ्या फंडमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही टॅक्स टॅक्सचं नियोजन असते, टॅक्स स्लॅब असतात, त्या टॅक्स स्लॅबनुसार कोणत्या फंडला किती पर्सेंट टॅक्स लागतो हे पूर्णपणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जे काय नवीन लोक आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलचे व्हिडिओ कंटिन्यू बघत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, म्हणजे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहजासहजी पोहोचतील. तर मित्रांनो, एक म्युच्युअल फंडमध्ये एक तीन महत्त्वाचे एक तीन पद्धतीचे फंड असतात, तीन प्रकारचे. एक म्हणजे इक्विटी फंड, दुसरं म्हणजे डेप्ट फंड, तिसरं म्हणजे हायब्रिड फंड. मग इक्विटी फंड म्हणजे काय की ज्या फंडमध्ये टॅक्स स्लॅबचा जर प्रॉपर टॅक्स स्लॅबच्या दृष्टिकोनातून आपण जर टॅक्स बघायला गेलं तर ज्या फंडमध्ये एक पासष्ट टक्क्यापेक्षा जास्त स्टॉक होल्डिंग असते त्याला इक्विटी फंड असे, म्हणजे गव्हर्नमेंट पूर्णपणे त्याला प्रॉपर त्याच्यामध्ये कंट्रीब्यूट करतं. मग इक्विटी फंड इक्विटी फंडचा टॅक्स स्लॅब बघायला गेलं तर त्याच्यात दोन पद्धतीचा टॅक्स घेतं government. Long term capital gain एक असतं आणि दुसरं असतं ते शॉर्ट टर्म कॅपिटल गेन. म्हणजे एक वर्षभराच्या आत तुम्ही जर एखादा Mutual fund घेतला आणि त्याचं Profit वर्षभराच्या जर आत बुक केलं तर त्याला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन लागतो की तो असतो तो पंधरा पर्सेंट असतो मित्रांनो. आणि एखादा Mutual fund एक वर्षभराच्या वर्षभराच्या नंतर जर त्याचं Profit बुक केलं, वर्षभराच्या नंतर जर विकला तर तो लॉंग टर्म कॅपिटल गेन असते. मग ती लॉंग टर्म कॅपिटल गेन एक दहा पर्सेंट लागतं आपल्याला मित्रांनो, म्हणजे प्रॉफिटच्या दहा पर्सेंट आपल्याला तो टॅक्स द्यावा लागतो. ह्या इक्विटी इक्विटी फंडचं झालं म्युच्युअल फंडचं. त्याच्यानंतर दुसरं असतं ते डेप्ट म्युच्युअल फंडचं असतं की डेप्ट Mutual fund म्हणजे ह्या म्युच्युअल फंडला तुमचं जे काही टॅक्स स्लॅब आहे, आता पूर्णपणे दोन हजार पंचवीसचं बघायला गेलं तर एक आपण बारा लाखापर्यंत नील टॅक्स स्लॅब आहे. त्याच्यानंतर चार लाख ते आठ लाख ती फाईव्ह पर्सेंट, आठ ते बारा टेन पर्सेंट, बारा ते सोळा फिफ्टीन पर्सेंट, ह्या पद्धतीचं जे काही गव जे काही गव्हर्नमेंटने टॅक्स स्लॅब आपल्याला दिलेले आहेत त्या पद्धतीने आपल्याला डेप्ट म्युच्युअल फंडमधून म्हणजे हे करायला लागणार, डेप्ट म्युच्युअल फंडमध्ये त्या पद्धतीने आपल्याला टॅक्स द्यावा लागणार प्रॉफिटच्या. इक्विटी झालं, डेप्ट झालं. आणि हायब्रिड फंड, हायब्रिड फंडला सुद्धा मित्रांनो ॲज it is म्हणजे जे काही गव्हर्नमेंटने टॅक्स स्लॅब दिलेला आहे त्या पद्धतीचा, त्या टॅक्स स्लॅबनुसार तुमचं ज्या तुम्ही टॅक्स तुमचं Profit ज्या टॅक्स स्लॅबमध्ये बसेल त्या टॅक्स स्लॅबनुसार तुम्ही ते तुम्हाला ती म्हणजे टॅक्स पे करावा लागतो गव्हर्नमेंटला. म्हणजे फक्त कॉम्प्लिकेटेड विषय जो असतो तो इक्विटी फंडचा. इक्विटी फंडसाठी दोन असतात, long term capital gain, short term capital gain हे असतंय. आणि त्याच्यानंतर जर तुमची जर एस आय पी असेल, S I P systematic investment, S I P जर असेल तर ती तुमची जी काही महिन्याची इन्स्टॉलमेंट आहे त्या इन्स्टॉलमेंट त्या त्या महिन्यानुसार पूर्णपणे त्याचं कॅल्क्युलेशन केलं जातं. समजा आज आज ह्या महिन्यात एस आय पी केली तर ह्या महिन्याची एस आय पी पूर्णपणे बारा महिन्यापर्यंत आपण ठेवली तर त्या बारा महिन्याच्या नंतरच तो लॉंग टर्म कॅपिटल गेनला जाणार, नाहीतर शॉर्ट टर्म कॅपिटल गेन. म्हणजे हे इक्विटी फंडच्या बाबतीत पूर्णपणे म्युच्युअल फंडच्या ज्या काही रिलेटेड तुम्हाला टॅक्स रिलेटेड क्वेरीज आहेत ते तुम्ही तुमच्या सी सी ए सोबत डिस्कस करू शकतात.
आणि पूर्णपणे एक नॉर्मली माझा जो काही प्रयत्न आहे किंवा तुम्हाला एक नॉर्मली त्याचा एक कुठेतरी एक बॉर्डर रेंज आपल्या टॅक्स स्लॅबची ही करावा, इतकं काही कॉम्प्लिकेटेड नाही विषय. जे काय आहे ते तुम्हाला पूर्णपणे गव्हर्नमेंटच्या टॅक्स स्लॅबनुसार टॅक्स द्यावा लागणार. आणि equity equity mutual equity mutual fund जे आहे म्हणजे पूर्णपणे टॅक्स स्लॅब करताना तर आपण I T R return file करताना पूर्णपणे सी एच्या सजेशनमध्येच करत असतो. जरी काही कॉम्प्लिकेटेड तुम्हाला ज्या काही अडचणी वाटतात Mutual fund बाबतीत ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारा, म्हणजे मलाही तुमच्या क्वेरीज क्वेरीजला सोल्युशन द्यायला मलाही संधी भेटेल. आणि येणारा व्हिडिओ Mutual fund बाबतीत किंवा स्टॉक मार्केटचे इन्व्हेस्टमेंट ट्रेडिंग कोणत्या कोणत्या विषयावर बनवायचा हे तुम्ही म्युच्युअल मला कमेंट बॉक्समध्ये सजेस्ट करा, म्हणजे मी तुम्हाला नवीन नवीन कंटेंट अजून चांगल्या पद्धतीने आणण्याचा प्रयत्न करेल. चालेल, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही कुठेतरी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ भेटतील मित्रांनो. चालेल, thank you.